खासदार लंकेंनी स्वतःसह शरद पवारांचाही कोटा संपवला. प्रधानमंत्री राष्ट्रीय आरोग्य निधीचा राज्यात सर्वाधिक रुग्णांना लाभ मिळवून खासदार निलेश लंके यांनी नवी दिल्लीमध्ये आपल्या कामाची चुणूक त्यांनी दाखवून दिली. दरवर्षी प्रत्येक खासदाराला असलेल्या पस्तीस केसचा कोटा हा संपल्यानंतर राष्ट्रवादी Congress चे अध्यक्ष शरद पवार यांच्या कोट्यातून सत्तावीस सेससाठी निधी मिळवत निलेश लंके हे सर्वाधिक रुग्णांना लाभ मिळवून देणारे खासदार ठरले. पाच वर्षापूर्वी विधानसभेत पारनेर नगर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना खासदार निलेश लंके यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा राज्यात सर्वाधिक रुग्णांना लाभ मिळवून दिला होता. त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी अधिकृतपणे निलेश लंके यांनी या योजनेचा राज्यात सर्वाधिक रुग्णांना लाभ मिळवून दिल्याचं जाहीर केले. खासदार निलेश लंके यांच्याकडे दररोज अनेक रुग्ण किंवा त्यांचे नातेवाईक उपचारासाठी मदत मिळावी यासाठी येतात. खासदार लंके हे रुग्णांच्या आजाराची माहिती घेऊन मुख्यमंत्री अथवा पंतप्रधान सहाय्यता निधीतून त्यांना मदत मिळेल याची खात्री करतात आणि संबंधित आजार दोन्ही योजनांच्या निकषामध्ये बसतील नसतील तर ते लंके हे स्वतः धर्मदाय रुग्णालयाशी संपर्क करून त्या रुग्णांवर उपचार करण्याची व्यवस्था करतात. वेळेप्रसंगी सामाजिक संस्थांशी संपर्क करून संबंधित रुग्णास मदत मिळवून देण्यासाठी लंके धडपड करत असतात. हजारो रुग्णांना मदतीचा हात हा कोणत्याही योजनेमार्फत प्रस्ताव सादर केल्यानंतर त्याचा पाठपुरावा करण्यासाठी खासदार लंके यांच्या पारनेर नगर व मुंबई दिल्ली येथे संपर्क कार्यालयात स्वतंत्र यंत्रणा असून या यंत्रणेमार्फत सादर करण्यात आलेल्या प्रस्तावांचा दररोज आढावाही घेतला जातो. प्रस्तावात काही त्रुटी असेल तर संबंधित रुग्ण किंवा त्याच्या नातेवाईकांशी संपर्क करून त्रुटी दूर केल्या जातात. आरोग्याच्या आणि मदतीसाठीची यंत्रणा सतर्क असल्याने गेल्या पाच ते साडेपाच वर्षात हजारो रुग्णांना आजवर लंके यांच्या माध्यमातून मदत मिळाली. रुग्णसंख्येची मर्यादा नको. खासदार निलेश लंके हे संसदेत गेल्यानंतर त्यांचा पस्तीस रुग्णांचा कोटा काही महिन्यात संपला. त्यामुळे त्यांनी पाठवलेला प्रस्ताव प्रधानमंत्री कार्यालयाकडे पडून होता. त्यासाठी प्रत्येक खासदारासाठी दरवर्षी घालण्यात आलेल्या पस्तीस रुग्णांचं बंधन दूर करून अमर्याद रुग्णांना मदत देण्याची मागणी खासदार लंके यांनी यापूर्वीच संसदेत केली. एक कोटी शहाऐंशी लाख रुपयांची मदत खासदार निलेश लंके यांच्या कोट्यातील पस्तीस तर राष्ट्रवादी Congress चे अध्यक्ष शरद पवार यांच्या कोट्यातील अठ्ठावीस अशा एकूण त्रेसष्ट रुग्णांना आजवर एक कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांची मदत मिळवून देण्यात आली.